जगरनॉट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ओडिसातील 32 वर्षीय रॅपर अभिनव सिंग यांचे 9 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांच्या बँगलोर अपार्टमेंटमध्ये आत्महत्या करून निधन झाले. रॅपच्या माध्यमातून समाजभान देणाऱ्या रॅपरला टोकाचं पाऊल का उचलावं लागलं, जाणून घेऊयात यामागची Inside Story. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत आहे. मंडळी, कामासाठी स्थलांतरित झाल्यानंतर अवघ्या एका आठवड्यानेच अभिनव सिंग बँगलोरतील कडुबीसनहल्ली येथील त्याच्या भाड्याच्या अपार्टमेंटमध्ये मृत अवस्थेत आढळला. पोलिसांच्या वृत्तानुसार 9 फेब्रुवारीच्या रात्री मित्रासोबत जेवण केल्यानंतर त्याने विष प्राशन केलं. त्याच्या बेडरूममध्ये एक रिकामी विषाची बाटली आढळली, जी त्याने घटनेच्या काही काळापूर्वी ऑनलाईन खरेदी केली होती असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पोलीस उपायुक्त शिवकुमार गुणारे यांनी पुष्टी केली की अपार्टमेंटमधून कोणतीही सुसाईड नोट सापडली नाही. तथापि, सिंगच्या आईचा दावा आहे की त्याने एक हस्तलिखित चिठ्ठी मागे सोडली आहे, जी तपासणीसाठी ताब्यात घेण्यात आली आहे. कुटुंबाचा आरोप आहे की सिंगच्या पत्नीने आणि तिच्या कुटुंबाने त्याला गंभीर मानसिक छळ केला होता, ज्यामुळे त्याला हे कठोर पाऊल उचलण्यास भाग पाडलं गेलं असं त्यांचं मत आहे. सिंगच्या कुटुंबाने ओडिसातील लालबाग पोलीस ठाण्यात त्याच्या पत्नी आणि इतर अनेकांविरुद्ध सतत मानसिक छळ केल्याचा आरोप करत औपचारिक तक्रारी दाखल केली आहे. त्याची आई विद्युत प्रधान यांनी सांगितले की गेल्या वर्षी तिच्या मुलावर हुंड्यासाठी छळ आणि हत्येचा प्रयत्न केल्याचे खोटे आरोप होते, ज्यामुळे त्याला अटकही करण्यात आली होती. सप्टेंबर 2024 मध्ये जामिनावर सुटल्यानंतर सिंगला त्याच्या सासरच्या लोकांकडून सतत धमक्या आणि ब्लॅकमेल सहन करावे लागत असल्याचं वृत्त आहे. त्याच्या मृत्यूच्या दिवशी फोनवरून संपर्क न झाल्यामुळे विद्युतने एका मित्राला त्याची विचारपूस करण्यास सांगितले. मित्राला त्याच्या अपार्टमेंटमध्ये सिंग बेशुद्ध अवस्थेत आढळले. रुग्णालयात पोहोचल्यानंतर लगेचच त्याला मृत घोषित करण्यात आले. मंडळी, अभिनव सिंगचे हृदयद्रावक प्रकरण मानसिक आरोग्याच्या समस्यांबद्दल आणि घरगुती संघर्षांच्या खोलवर होणाऱ्या परिणामांबद्दल सामाजिक जागरूकतेची तातडीची गरज अधोरेखित करते. मानसिक छळाचे व्यक्तींच्या कल्याणावर विनाशकारी परिणाम होऊ शकतात आणि त्याकडे दुर्लक्ष करता कामा नये. मंडळी, एक समुदाय म्हणून आपण असे वातावरण निर्माण केले पाहिजे जिथे मानसिक आरोग्याबद्दल खुल्या संवादाला प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे आणि संकटात असलेल्यांना मदत करण्यासाठी आधार प्रणाली स्थापित केल्या पाहिजेत. आपल्या समाजात अशा दुर्घटना रोखण्यासाठी आपण एकत्रितपणे कसं काम करू शकतो यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Inside Story. धन्यवाद.